सुरुवात करत असताना, आपण महाराष्ट्रामध्ये राहत असताना छत्रपती शिवरायांना मानवंदना केल्याशिवाय होत नाही. म्हणून हिंदुस्थानचा आराध्य दैवत, स्वराज्य रक्षक, स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. छत्रपती संभाजी महाराज यांना सर्वप्रथम अभिवादन करतो आणि या स्वातंत्र्य लढ्यासाठी झगडलेल्या, झटलेल्या आणि हे स्वातंत्र्य मिळावं यासाठी आपला देह ज्यांनी या मातीमध्ये गाडला या सर्वांना प्रथमतः अभिवादन करतो. आणि या कार्यक्रमाची प्रास्ताविकता, आज खरं तर स्वातंत्र्य दिन आहे आणि या स्वातंत्र्य दिनाला अठ्याहत्तर वर्ष झाले. खरं तर अठ्याहत्तर वर्ष झाले, पण अठ्याहत्तर वर्षाच्या पूर्वीचा जर काळ आठवला आणि इतिहास वाचत असताना जो अंगावरती काटा उभा टाकतो, मग कळतं की अठ्याहत्तर वर्ष आपण काय केलं, या अठ्याहत्तर वर्षाचं महत्व काय, या पूर्वीचा काळ कसा होता आणि आताचा काळ नेमका कसा आहे. खरं तर आपल्या भारत देशाला सोन्याची चिडिया म्हणून ओळखलं ओळखलं जायचं. इंग्रजांच्या अगोदर बऱ्याच मुस्लिम शासकांनी आपल्या भारतावरती आक्रमण केली. त्यामध्ये मुघल होते, बरेच अनेक मुस्लिम राज्यकर्ते होते, पण खरी कलटणी मिळाली ती इंग्रज आल्यापासून. पहिल्यांदा युरोपियन म्हणून पोर्तुगीज भारतात आले, त्याच्यानंतर डच आले, त्याच्यानंतर इंग्रज आले आणि त्याच्यानंतर फ्रेंच आले. खरं तर इंग्रज भारतामध्ये व्यापार करण्याच्या दृष्टीने आले होते आणि व्यापार करत असताना फोडा आणि राज्य करा या नीतीच्या बळावरती त्यांनी या देशामध्ये आपलं राज्य प्रस्थापित केलं आणि त्याची सुरुवात झाली ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेपासून. एकतीस डिसेंबर सोळाशे ला ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली आणि देशांच्या राज्य करत असताना, व्यापार करत असताना हळूहळू अख्ख्या देशाला काबीज करायला सुरुवात केली. आणि जेव्हा लोकांना कळालं की आपल्यावरती अन्याय अत्याचार आहे, आपण पारतंत्र्यामध्ये गेलो आणि स्वातंत्र्याची ठिणगी माणसाच्या मनामध्ये जडायला लागली आणि ती सुरुवात झाली अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यापासून. बराकपूरच्या छावणीमध्ये मंगल पांडेनं जो उठाव केला तीचपासूनची जी सुरुवात आहे, तीचपासूनची जी सुरुवात ती पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्रीच्या ठोक्याला येऊन थांबली आणि तुम्हा आम्हा सर्वांना हा ही सोन्याची पहाट मिळाय पाहण्यासाठी मिळाली. खरं तर हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या लोकांनी बलिदान दिले त्या लोकांचं आपण ऋणी राहणं गरजेचं आहे. यामध्ये सर्व तरुणांसमोर त्याच्यासाठी मी एकच उदाहरण सांगेल, ते म्हणजे भगतसिंगांचं. काय जोश होता, काय जिगर होती काम करण्यामध्ये, ते भगतसिंग एक पाच मिनिटामध्ये तुम्हाला सांगणार आहे. खरं तर भगतसिंगांचा जन्म किशन सिंग आणि विद्यावती या दाम्पत्याच्या पोटी झाला. पंजाबमध्ये जन्म झालाय. भगतसिंग पाच सात वर्षाचे झाले आणि पाच सात वर्षाचे झाल्याच्या नंतर बैसाखीच्या सणाच्या दिवशी तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस ला बैसाखीचा सण आहे आणि जालियनवाला बाग मध्ये एक हत्याकांड झालं. जनरल डायरनं फायरिंगचे आदेश दिले आणि तिथं नामुष्की झाली, बरेच लोक मृत्युमुखी पडले. आणि भगतसिंगांच्या कानावरची जेव्हा गोष्ट पडली तेव्हा सात आठ वर्षाचे भगतसिंग बैचेन झाले. दुसऱ्या दिवशी उठले. भगतसिंग भगतसिंगांच्या गावापासून जालियनवाला बाग चाळीस किलोमीटर आहे. सकाळी उठले, चाळीस किलोमीटर पायी चालत गेले आणि पायी चालत गेल्याच्या नंतर तिथल्या जालियनवाला बागेमध्ये भगतसिंगांनी बघितलं, सगळी रक्ताची लक्तर होती, मातीवर रक्त पडलेलं होतं, सगळ्या भिंतीला रक्त चिटकलेलं होतं आणि भगतसिंग रडायला लागले. रडायला लागले. एक आजूबाजूची बॉटल उचलली आणि त्या बॉटलीमध्ये ते रक्त जमा केलं. त्या रक्ताळीने माती जमा केली आणि ती रक्ताळीने माती जमा करून घरी घेऊन आले. घरी घेऊन आल्याच्या नंतर त्याच्या आईनं विचारलं, अरे भगत, ज्या वेळेस आपण रक्ताळलेली माती घरात आणतो, आपण कोणाच्या मौतीसाठी गेलो तर ते आपण अशकुन मानत असतो, पण इतक्या लोकांची तिथं मौत झाली, तू माती भरून आणलीस, याचं प्रयोजन काय? त्यावेळेस सात आठ सिंगांच्या सात आठ वर्षाच्या भगतसिंगांनी सांगितलं, आई, ज्या वेळेस मी या बाटलीकडे बघेल, या बाटलीत असणाऱ्या मातीकडे बघेल आणि ती रक्ताळलेली माती बघेल, त्यावेळेस माझ्या अंगातला जोश जागा होईल आणि माझ्या मनामध्ये ज्योत उठले की एक दिवस का होईना, एक दिवस का होईना, या इंग्रजांना या भारतातून पळून लावण्यासाठी माझं काहीतरी योगदान असेल. आणि हे भगतसिंग एक दिवस घराच्या समोर झाड लावतात आणि झाड लावत असताना भगतसिंगांच्या वडिलांनी विचारलं, भगतसिंग झाड कशाला लावतो? सात आठ वर्षाचे भगतसिंग, हे झाड का लावतोयस तू? आणि भगतसिंगांनी सांगितलं, सात आठ वर्षे, आत्ताच्या मुलांना सात आठ वर्षामध्ये काही कळत नाही, नवे नवे वीस बावीस वर्षामध्ये काही कळत नाही. आणि सात आठ वर्षाच्या भगतसिंगांनी सांगितलं, बाबा, जेव्हा मी मोठा होईल, मोठा झाल्याच्या नंतर या झाडापासून मी बंदुकी बनवेल आणि त्या बंदुकीचा उपयोग मी इंग्रजांना पळून करण्यासाठी लागेल, इंग्रजांना पळून लावण्यासाठी लागेल. भगतसिंग मोठे झाले. भगतसिंग मोठे झाल्याच्या नंतर.